गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एकदम फोडणी बिडणी तडतडी फुल. चिकन बघा, आता चिकन पण थोड्या वेळात रेडी होणार. मस्तपैकी रात्रीची थंडी आणि त्यामध्ये हे बनवलेलं कौल चिकन. हे बघा, आता चिकन आणि बटाटे. नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सर्वात पहिला तुमची क्षमा मागतो, कारण जवळजवळ दोन महिने कुठला ब्लॉग नाही आला ना कुठले रील नाही आली. त्याचं कारणही तसंच होतं, कारण थोडा पायाच्या त्रासामुळे मी त्रस्त होतो, त्यामुळे कुठेही जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे कुठलेही ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन येऊ शकलो नाही. त्यामुळे सर्वांची मनापासून माफी मागतो. आणि खूप जवळजवळ दोन महिन्यानंतर हा माझा पहिला ब्लॉग शूट होत आहे. तर ह्या ब्लॉगला तुम्ही भरभरून असं प्रेम द्या. खूप दिवसांनी मी तुमच्यासमोर येत आहे या ब्लॉगच्या मा व्हिडिओच्या माध्यमातून. आणि जवळजवळ दोन महिन्यांनी नवीन एक प्लॅन झाला आहे पिकनिकचा. ह्या वेळेला जे जोडीदार आहेत ते माझे सगळे कॉलेजचे मित्र आणि त्यांची फॅमिली आहे. सगळ्यांची ओळख करून मी देईनच. कुठे जातोय ते पण डेस्टिनेशन थोड्याच वेळात कळेलच. थोडं सस्पेन्स आहे, तुम्हाला टॅगलाईनवरून कळेलच की काय आहे ते. तर चला, या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे असं मी जाहीर करतो. माझ्याबरोबर कियान आणि अश्विनी पण आहे. खूप सारी मजा एन्जॉय करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. ते सगळं तुमच्यापर्यंत घेऊन यायचं आहे. तर नेहमीप्रमाणे नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पाहून प्रेम द्या, खूप सारं प्रेम द्या. चला भेटू. भाई ये देखो हमारा कबीर सिंग, अश्विनी आणि कियान. ए ब्रो, दोन महिन्यांनी आपण पिकनिकला चाललोय, कसं वाटतं तुला? एक्सायटेड आहे का तू? ए कबीर सिंग छा गया बिडू. आता भायखळा स्टेशनला आलोय आणि दोन मेंबर आता आपल्याबरोबर जोडले जातील आणि तिथून आमचा प्रवास चालू होईल तो खोपोलीला. तर चला, ट्रेनचा प्रवास खूप मस्त होईल. आणि बाकीचे आमचे दोन अजून कपल आहेत, ते भेटणार आहेत, ते एक ठाण्याला आणि एक डोंबिवलीला. खोपोलीपर्यंतचा प्रवास करायचा आहे, जवळजवळ अडीच तासाचा प्रवास आहे. सर्वजण एकत्र एका डब्यात मिळाले तर खूप मस्त मजा येईल. पण बघूया आता ट्रेनला गर्दी किती आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे.
आणि आमचा हा कपल ग्रुपचा प्लॅन हा जवळजवळ पाच ते सहा वर्षानंतर झालेला आहे. पहिली आम्ही जवळजवळ दोन हजार अठरा की एकोणीसला कोल्हापूर पिकनिक केली होती एकत्र आणि त्यानंतर जवळजवळ आता पाच सात वर्षांनी ह्या पिकनिकचा योग आला आहे. तर ही पण पिकनिक सक्सेसफुल होईलच. बघूया चला किती मजा करतो तो. फायनली आम्ही आता खोपोलीला पोचलो आहे आणि आता नाश्ता वगैरे करून झाला आणि आता इंट्रोडक्शन टाईम आहे. तर चला माझ्यासोबत कोण कोण आले आहेत या पिकनिकला त्यांचं तुम्हाला सगळ्या माझ्या कॉलेज फ्रेंड्सचा इंट्रोड्यूस करून देतो. काहीला तुम्ही आम्ही जी सफाळेला पिकनिक केली होती त्याच्यामध्ये तुम्हाला चेहरे दिसतील, तर त्यांच्या बायकांचं इंट्रोडक्शन राहील फक्त, ते पण आता मी तुम्हाला करून देतो. चला, हा सिद्धेश्वर आणि सगळं प्लॅनिंग यांनीच केलेलं आहे या पिकनिकचं. आणि त्याची मिसेस जागृती. आणि ही बघा ही छोटी, ही त्यांची छोटी. होय,
हाय का रे बघ.
हाय, तुझं नाव सांग ना मला, नाव सांग, नाव काय तुझं? आणि हिचं नाव मायरा. नाही परी.
परी राणी.
हा, काय तुझं नाव? परी. आणि हे आमचं दुसरं कपल अश्विन आणि श्रुतिका.
हाय. आणि हे आमचं छोट लेकरू बबडू, इकडे लवकर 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 बाबाला ये, असे असे
<laughs> ये कम कम कम. <laughs> आणि ही त्यांची छोटी.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
हाय कर, हाय कर, हाय कर. <laughs> तुझं नाव सांग ना मला.
तुझं नाव सांग, नाव सांग.
तो हो मस्त.
चला.
आणि हा आमचा कोकणी झील अश्विनी. डोळ्या बघा कसा झालाय तिचा, जरा डोळ्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून नुसतं चष्मा घालून होती. आणि एक कोकणी झील बघा फुल ऑन मजा चालली आहे.
पळ तू, पळ पळ पळ. हे थांब आता.
<laughs>
हा, पळ पळ आता.
इकडे इकडे डायपर भरलाय ना.
आणि माझ्या जागा होते ना.
बोलला ना.
नाही होत्या, पण आता काय
काय करू शकत असं वाटतं.
मी बघ कसा बसलोय तो इथे.
अरे आम्ही कसे
हे बघ, हे काय आहे बघ. मी पण असं
तर मित्रांनो, फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोचलोय, पालीला. पालीच्या ballaleshwar बाप्पाचं आता आम्ही दर्शन घेणार आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. गणपती बाप्पा मोरया. खूप छान असं बाप्पाचं दर्शन झालं. जरूर या. मस्त गणपती बाप्पाची सुबक सुंदर अशी मूर्ती आहे. खूप प्रसन्न वाटतं इथे आल्यावर नेहमी. आम्ही अष्टविनायक करतच असतो कधी ना कधी. आणि या पालीच्या ballaleshwar बाप्पाचं खूप वेळाला दर्शन झालेलं आहे. तरी पण जेवढ्या वेळेला इथे येतं तेवढा तेव्हा मन एकदम असं प्रसन्न वाटतं. खूप सुंदर असं दर्शन झालं. थोडीफार गर्दी होती, पण काय नाही, बाप्पाच्या दर्शनाने खूप सुखावल्यासारखं होतं. चला आता इथून थोडा अन्नछत्रामध्ये प्रसाद ग्रहण करूया आणि पुढे जाऊया आपल्या डेस्टिनेशनला. बाप्पाचं सुंदर असं दर्शन झाल्यावर आम्ही आलो महाप्रसाद करायला. आणि आजचा महाप्रसाद बघा, चपाती, शिरा, आमटी, लोणचं, भात आणि मुगाची भाजी. आणि हे आमचे मेंबर आणि आमचा कियान. हे बघा, आता मी महाप्रसादाचा आस्वाद घेतोय. गणपती बाप्पा मोरया.
तर आता आपण आहोत पालीच्या lakecity व्ह्यूला आणि इथे असे बंगलोज आहेत, प्रत्येकाचे वेगवेगळे छोटे छोटे रो हाऊस टाईप हे आपण पाहू शकता. हे बघा, आम्ही जिथे राहतोय तो हा बंगलो आहे छोटा. असे रेंटवर पण मिळतात. असे खूप सारे बंगलो आणि प्रॉपर्टीज इथे अवेलेबल आहेत, जे रेंटवर पण देतात ती लोकं. तर आम्ही ह्या प्रॉपर्टीमध्ये आलो आहे. सी सिक्स म्हणून आहे, वर टॅरेस आहे. हे वन बी एच के.
हाऊस आहे. खूप छान वातावरण आहे इथलं. पण पाहू शकता हे बघा, सगळीकडे असे छोटे छोटे रो हाऊस आहेत आणि इथे स्विमिंग पूल पण आहे. त्यांचा एकच कॉमन स्विमिंग पूल आहे. वीकेंड घालवायला एक मस्त प्लॅन आहे हा पालीमध्ये. तर मित्रांनो, आता टाईम आहे, आम्ही ज्या रूममध्ये राहिलो आहे तो रूम तुम्हाला दाखवायचा. हा आउटसाईड आहे, हा आतमध्ये. हा बघा, इथे टी व्ही आहे, इथे सगळं चार्जिंग पॉईंट वगैरे आहे, कबर्ट वगैरे सगळं आहे. ही मशीन पण त्या लोकांनी घेऊन ठेवले, स्पीकर आहे रिलॅक्सेशनसाठी. हा सोफा आहे, हे आम्ही रात्री झोपलेलो म्हणून सगळे सोफे वगैरे एका साईडला करून ठेवलेले. हे पाहू शकता वर फॅन वगैरे सगळं, ए सी वगैरे सगळं आहे, फ्रीज वगैरे. हा बघा, इथे किचन वगैरे सगळं, बेसिन सगळं प्रॉपर, ॲक्वागार्ड वगैरे सगळं मस्त आहे. फक्त एवढंच आहे की इथे आल्यावर आपल्याला जेवण करावं लागेल. इथे कॅन्टीन पण अवेलेबल आहे, पण कसं कधी कधी आपण रिलॅक्सेशनसाठी येतो, थोडं रिलॅक्स होण्यासाठी कॅन्टीनमधून पण घेऊ शकता किंवा आपण स्वतः पण इथे सगळं जेवण वगैरे मस्तपैकी करू शकतो. जसं इथे सगळं सामान अवेलेबल आहे, टोप, ताटं वगैरे, भांडी, चमचे वगैरे.
पूर्ण हे सगळे खेळतायत ना पाण्यात आहे का?
फोटो फोटो मस्त येते बापू, मस्त येते.
हात वर कर, हात वर कर. बहुत मजा आया, बहुत मजा आया.
आणि मस्तपैकी स्विमिंग करून आलोय आणि आता रात्रीचा मेनू ठरलाय. आणि हे बघा अश्विनी आणि आजचे शेफ आमचे जागृती. अरे यार, ही मॅगी केले होते आम्हाला. आणि हे बघा, मी पण मस्तपैकी इथे मॅगी बनवलेली आहे सर्वांसाठी संध्याकाळचा नाश्ता. आणि अश्विनी काहीतरी स्पेशल बनवून देणार आहेत आम्हाला आज रात्री. काय तुम्ही स्पेशल बनवणार आहे आज? Chicken and rice. आणि आमचे दुसरे कुक आहेत, तुम्ही काय स्पेशल बनवणार आहे आमच्यासाठी?
कोण आम्ही?
हां,
आम्ही आज चिकन राईस आणि कौल चिकन मेन कौल चिकन.
कौल चिकन. ओके, चलो let's let's play the music bro. आणि इथे आमचे कुक मस्तपैकी जेवण करतायत, एकदम फोडणी बिडणी तडतडी फुल चिकन बघा. आता चिकन पण थोड्या वेळात रेडी होणार. हा काय जिरा राईस ना, जिरा राईस तयार होते. आणि चिकनसाठी पण लागणारी सामग्री सगळी इकडे आहे. मस्तपैकी आज एकदम झणझणीत चिकन असं कोळी स्टाईलमध्ये खायला मिळणार आहे असं वाटतंय.
असं वाटतं ना मिळणार आहे असं वाटतं.
आणि इकडे आमचे आमचा भाऊ मॅनेजर आमचा, या पिकनिकला आम्ही त्याला
चढली का काय हे याला वाटतं.
नाही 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 या पिकनिकला आम्ही त्याला रजा दिली होती. मस्तपैकी रात्रीची थंडी आणि त्यामध्ये हे बनवलेलं कौल चिकन. हे बघा आता चिकन आणि बटाटे दोन्ही फ्राय होत आहेत. आणि आमचे शेफ जागृती,
कौल चिकन स्पेशलिस्ट.
हा कौल चिकन स्पेशलिस्ट एकदम मस्तपैकी आम्हाला सर्व करते. आणि ह्याच्या रंगावरून तुम्हाला कळलेच असेल की त्याची टेस्ट पण किती भारी असणार आहे ती.
नाही नाही, बटाटे टाकलेत आता, टाकलेत भैया. पहिला लॉट पहिले बटाट्याचा मान तुझा आहे.
आम्ही मस्तपैकी सगळेजण त्याचा आस्वाद घेतोय. बघा सगळेजण, कसं वाटलं ते चिकन तुम्हाला?
खूप छान, खूप छान. दे बाबा दे.
तुला कसं वाटलं?
टेस्ट म्हणजे अप्रतिम,
तोच आहे तुझा.
अप्रतिम.
चाचूचा एक आहे वाटतं त्यातला.
मस्त मस्त बाबा.
सगळे मस्तपैकी एकदम आस्वाद घेतात. एकदम बघा कशा वाफा येतात गरमागरम, आणि आम्ही ते गरमागरम एकदम खातोय. आणि कियानला अजिबात आवडत नाही.
हम्म. झणझणीत झालंय.
तुम्ही खायला चालू करा तो येईल.
आणि आमचा सकाळचा मेनू आलेला आहे, नाश्ता कांदे पोहे. आणि आमचे मेंबर्स सगळे नाश्त्याचा आनंद घेत आहेत.
Hello, good morning.
आमचे जुने मॅनेजर, हे आमचे शेफ आहे इकडे. आजचा नाश्ता हा श्रुतिकाने बनवला आहे.
आणि गवती चहाचा चहा बनवते श्रुतिका, खूप चांगला चहा बनवते आणि खूप चांगले पोहे बनवते.
बंद करा.
आणि दिवस दुसरा, <clears throat> काल संध्याकाळी स्विमिंग करून झाली आणि आता पण आम्ही आलोय स्विमिंग करायला. हा पाहू शकता केवढा मोठा स्विमिंग पूल आहे बघा मागे. आम्ही जिथे उभा आहे तो लहान मुलांसाठी आहे आणि हा जो माझ्या मागे आहे तो मोठ्यांसाठी आहे. पाच फूट खोल एवढा आहे.
आणि हे माझ्या मागे बघू शकता, हे किचन आहे. तिथे सगळं जेवणा खावणाची व्यवस्था जेवणा खावणाची व्यवस्था सगळी एकदम मस्त आहे.
मला जातो मला दे.
आणि हे बघा आमचा छोटा ब्रो कियान मस्तपैकी एन्जॉय करतोय पाण्यामध्ये. आमचे बाकीचे मेंबर्स यायचे बाकी आहेत, त्यामुळे अजून
कियान इकडे, कियान.
वेळ आहे, तरी पण आम्ही लवकर आलो आहे. आम्हाला स्विमिंग करायची होती. आणि ही बघा स्वर्णिका, माझा मित्र अश्विनची मुलगी.
अरे हे बघ, हे बघ, पाणी त्याला मम्मा उतरलं.
खूप सारी धमाल मस्ती आणि मजा करून फायनली <clears throat> आता ह्या व्हिडिओचा शेवट करण्याची वेळ आलेली आहे. खूप मजा आली दोन दिवस पालीला. काही नंबर्स वगैरे पण मी इथे देईन, म्हणजे ज्यांना कोणाला जर येऊसं वाटलं तर ते येऊ शकतात. हा प्रवास आमचा असा होता की आम्ही मुंबईवरून ट्रेन पकडून खोपोलीला आलो आणि खोपोलीवरून आम्ही डमडम करून तिथे पाट फाट्यावर आलो. खोपोलीवरून डायरेक्ट रिक्षाही मिळतात, पण थोडंसं कॉस्टली होऊ शकतं, म्हणून आम्ही पुढे एक फाटा आहे तिथे फाट्यावर आलो. तिथे वीस रुपये चार्जेस होते ऑटोचे आणि तिथून डायरेक्ट गाडी करून आम्ही इथे लेक सिटी व्ह्यूला आलो. म्हणजे पहिला आम्ही पालीच्या बल बाप्पाचं दर्शन घेतलं आणि नंतर तिथे आमचा मुक्काम केला. खूप दोन दिवस खूप मजा आली आणि आता निघायची वेळ आलेली आहे, बॅक टू आमची मुंबई. खूप धमाल मस्ती मजा खूप आली.
मम्मा, फोटो जाण्यासाठी
तर हा व्हिडिओ आपण नेहमीप्रमाणे म्हणजे खूप दिवसांनी नवीन व्हिडिओ आला आहे तो पाहाल अशी आशा आहे.
वॉटर.
जे कोण माझे नवीन सबस्क्रायबर असतील, ज्यांनी या दोन महिन्यात मला नवीनच सबस्क्राईब केलं असेल तर त्यांनी पण हा व्हिडिओ पाहावा. सर्वांनी भरभरून सपोर्ट करा. आणि अजून कोण जे नवीन पाहणारे असतील, जर ते माझ्या चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भरभरून प्रेम देत राहा आणि मी पण तुम्हाला असेच आता नवनवीन व्हिडिओ परत एका जोमाने, एका नव्या उमेदीने परत चालू केले आहेत. धन्यवाद. भेटू एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.